एक दोन तीन करा चालू.
एक,
अष्टविनायक चॅलेंज. चला मित्रांनो, अष्टविनायक मधले महाराष्ट्रामधले अष्टविनायक गणपती, मी गणपतीचं नाव सांगणार आहे. गणपती कुठल्या गावाचा, कुठला स्थळ आहे ते तुम्ही सांगायचं आहे आणि जर बरोबर सांगितलं तर खायचं आहे पाच पाच पाणीपुरी.
पाणीपुरी.
चला रेडी. मोरेश्वर कुठल्या गावामध्ये राहतो?
रांजणगाव.
रॉंग. चल जा, सांग. चल रितिका.
मोरगाव.
बरोबर आहे. चल पाच पाणीपुरी खा. चल पाच पाणीपुरी खा. पाच पाणीपुरी खायचं आहे, पटापटा चला. महागणपती कुठल्या गावाचा आहे सांग. चल महागणपती. चल विजय.
मुंबई.
बरोबर. चल जा माग.
बरोबर आहे ना?
बरोबर राहील. चल मुंबई कुठं? महागणपती कुठल्या स्थान मधला म्हणजे गावातला आहे? चल सांग.
महाबळेश्वर.
राम. चल तू तर फिरायलाच गेला डायरेक्ट.
ये मागे.
चला.
रांजणे.
हा रॉंग.
ओझर ओझर.
चल जा माग.
हो, तर मी माहित नाही का गेलाय.
चल.
हम्म, आपल्या इथं पुण्यामध्ये.
हा पुण्यामध्ये म्हणजे कुठं?
पुण्यात.
गाव सांग ना.
आता म्हणजे पुण्यामध्ये आता कुठला पेठ सांगू?
पुण्यातले असे पाच गणपती आहेत, गावाचं नाव सांगायचं आहे तुम्हाला.
आता
एक दोन तीन चार.
सदाशिवपेठ.
रॉंग. चल
रांजणगाव.
बरोबर आहे. चल खा.
चला.
चल पाच पाच पाणीपुरी. चला नेक्स्ट. चला पुढचा.
येस.
चिंतामणी.
एक लाख शंभर कोटी.
काय एक लाख शंभर करोड काय माहिती नाही सांगायचं. एक लाख शंभर करोड काय मग असं. चल रितिका, चिंतामणी कुठल्या गावातला आहे?
काय बोलला? चिंतामणी. चिंतामणी का?
ना रॉंग. चल
चला पुन्हा.
चल पूनम, चिंतामणी कुठल्या गावातला आहे?
विद्यानगर.
नाही, रॉंग. चल विजय. एक काय मोजतो काय?
चला विजय पटपट काय ते सांगा.
एक दोन मोजतोय की काय मोजतोय? येते की नाही?
नाही.
चल.
चिंतामण.
हा चिंता नाही, रॉंग.
चिंतामण. बर.
चल
तो बापरे, अंदाजामुळे माझे.
चला
चिंतामणी नाव सांगितलं मी. चिंतामणी कुठल्या गावातला आहे? एक दोन.
इकडं आपला
इकडेच आहे, पुण्यामध्ये आहे. नाही, तो पुण्यामधलाच आहे. चल इकडेच आहे.
पुण्यामध्ये जे
हा चल अजून तुला सांगतो परत पुण्यातलं सांगतो तुला. चल एक दोन तीन, चार.
खावा सांगतो. पुण्यामध्ये आपल्या इथं सदाशिव पेठ.
अरे तुला काय एकच सदाशिव पेठ माहितीये का?
नाशिक.
रॉंग. पुण्यातला आहे, पुण्यातला.
पुण्यामध्ये नाशिक. थेऊर.
बरोबर आहे. चल चला नेक्स्ट. सिद्धेश्वर. शाळेत जातो कशाला, तुला माहितीच नाही काही तर. सिद्धेश्वर.
सिद्धेश्वरी नगर.
रॉंग. चल पूनम माहिती आहे?
या मागे या.
चल विजय.
मला माहिती.
हा सांग.
नानापेठ.
चल साईट साईट. चल
ओझर.
नाही.
ओझर नाही. चल अनिलला माहिती वाटते बहुतेक.
मला नाही माहित.
जुन्नरचा.
नाही. चल
सिद्धटेक.
बरोबर आहे, सगळं त्यालाच माहिती आहे.
सगळं माहिती याला याला गणपतीचं नाव माहिती नाही, फक्त गावाचं सगळं नाव
हा.
हो.
माहिती आहे.
चला आता अनिलला फक्त दोनच पाणीपुरी, त्याला बहुतेक सगळं माहिती आहे. अनिल फक्त दोनच खायचं आहे. चला आता
अरे वा.
हम्म.
बाकीच्यांना काहीच भेटणार नाही अजून, त्यांना माहिती पण नाही, त्यांना भेटणार पण नाही.
काय भेटला नाही.
चला बल्लाळेश्वर. चल ऋतिका.
महाबळेश्वर.
रॉंग. चल चल ऋतिका, आपलं पूनम. चल
काय?
बल्लाळेश्वर.
ओझर.
रॉंग.
रत्नागिरी.
रॉंग.
रत्नागिरी जिल्ह्यातच आहे.
एक.
नाशिक.
रॉंग. तुला नाशिकच माहिती आहे फक्त. चल रॉंग.
सातारा.
चल
अरे यार.
एक, दोन,
बल्लाळेश्वर.
हा सांग सांग सांग.
तीन, चार, पाच.
झालं, झालं. ए, माग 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 माग.
रॉंग. चल
काय आहे?
लेण्याद्री.
नाही.
ए, माग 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 माग.
रॉंग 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 रॉंग. चला तुम्हाला कोणाला माहिती, तुम्हाला कोणाला माहिती नाही, आपले सबस्क्रायबर कमेंट मध्ये सांगतील. चला पुढचं नेक्स्ट. गिरिजात्मक. यशला काहीच माहिती नाही. चल रितिका. गिरिजात्मक. एक, दोन. चल पूनम माहिती आहे गिरिजात्मक गणपती कुठला आहे, कुठल्या गावातला आहे? चल
हे डोंगर काय तरी
गिरिजात्मक.
सोलापूर.
बरोबर आहे. चल साईडला.
बरोबर आहे ना?
बरोबर नाही. चल बरोबर म्हणजे खायचं नाही तू, जेव्हा मी तुला रॉंग सांगेन तेव्हाच खायचंय तू. चल चल गिरिजात्मक नाही.
शेगाव.
चल गिरिजात्मक गणपती कुठल्या गावातला आहे? चल कुठल्या ठिकाणावरचा आहे?
आपलं कोकण.
रॉंग. चल
लेण्याद्री.
बरोबर आहे. दोनच खायची तू फक्त. चल नेक्स्ट नेक्स्ट. विघ्नेश्वर. चल रितिका.
महाबळेश्वर नाही.
विघ्नेश्वर.
अं, महा महाबळेश्वर.
आता तो विसरला रे.
चल चल, कोणी खाणार पण नाहीये. चला, पुण्यात राहून अष्टविनायक गणपती माहिती नाही तुम्हाला, महाराष्ट्रात राहून.
मला भेटतं का नाही?
मला एकच नाही येतो.
सांगा ही पुण्यामध्ये
पुणे.
हा
गणपती पुणे.
चल माग.
गणपती पुणे.
विघ्नेश्वर गणपती रॉंग.
चला शिकतोय. आधी चालू नाही.
अरे पेठच्या बाहेर निघा तुम्ही, पुण्यात बाहेर निघा जरा फार.
चला.
एक, दोन, चल आपण पेठवरती चला.
कसबा पेठ.
चला
रास्ता पेठ.
आपण पेठवरती चला या.
हो सर.
बरोबर आहे. चल, तू एकच खा फक्त. वर्धविनायक, वर्धविनायक.
लास्ट काय?
चल रितिका,
महाबळेश्वर.
रॉंग. लास्ट आहे, लास्ट. जो बरोबर सांगून पूर्ण प्लेट त्याची.
काय?
वर्धविनायक गणपती कुठल्या गावातला आहे? चल.
महाबळेश्वर.
नाही.
मी सांगितलं ते.
तुला काय माहिती बाबा?
आपला कोकण नाही का?
चला बरोबर सांगा आणि पूर्ण प्लेट घेऊन जावा.
काय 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 काय
वर्धविनायक कुठल्या गावातला आहे? चला तुम्हाला हिंदू का, हिंदू का, हिंदू का?
तुलाच माहिती. बल्लाळेश्वर.
रायगड मधला आहे, रायगड मधला सांगा रायगड मध्ये कुठलं गाव?
नको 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 नको. रायगड.
रायगड मध्ये कुठलं गाव?
मला रायगड माहिती, गाव काय माहिती?
चला चला या सगळेजण, चला सगळेजण या पुढं.
रायगडमधलं ए, त्याची रायगडमधलं तीन
सगळे या, सगळे या, सगळे या. मी मी पाच महिन्यापर्यंत जो सांगेल त्याची प्लेट त्याची.
पाणी.
चला एक,
तीन सोलापूर,
पाणी.
दोन, तीन, चार,
सोलापूर, रत्नागिरी, रत्नागिरी, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर,
हे
नाही
अक्कलकोट.
हे
कोल्हापूर, अक्कलकोट.
नाही, पाच. रॉंग आहे.
अक्कलकोट.
ह्याचं उत्तर आहे महाड. हे प्लेट मी घेऊन जाणार. चला परत.
इकडे.
इकडे इकडे.